नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्री देवी भागवत पुराणातील पुढील कथा घेऊन आलेली आहे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. ओम नमश्च चंडिकाय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज मी आपल्यासाठी श्री देवी भागवत पुराणातील पुढील कथा घेऊन आलेली आहे, तरी आपण सगळ्यांनी हे श्रवण करावं. आणि आपल्याला जर माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तर नक्कीच आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटद्वारे मला नक्की कळवा आपल्याला माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत ते. ओम नमश्च चंडिकाय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. मंगलचंडीची पूजा. श्री नारायण म्हणाले, हे नारदा, आता मंगलचंडीचे आख्यान ऐक. हे श्रुतिसंमत असे आख्यान आहे. भूपुत्र मंगलाने पूजिलेले अभिष्ट देवी म्हणून मंगलचंडी झाली. सातही द्वीपांचा शासक राजा मंगल हा मनुवंशातला होता. त्याची ही इष्टदेवी म्हणून मंगलचंडी दुर्गा नावाच्या मूल प्रकृती देवीच्या रूपात ही देवी एक अंश आहे असे मानतात. स्त्रियांची इष्टदेवी म्हणून ही प्रकट झाली. तिचे पूजन प्रथम श्री शिवाने त्रिपुरासुराच्या वधाच्या वेळी केले होते. ओम ह्रीम श्रीम क्लीम सर्व पूज्य देवी मंगलचंडिके हूं हूं फट स्वाहा असा एकवीस अक्षरांचा मंत्र जप करतात. मंगळवारी मंगळाच्या कडून पूजिली गेली होती. श्री देवी पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. ओम नमश्च चंडिकाय.